नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आज 9 तारीख आहे ना? हां, 9 तारीख आहे, रविवार आहे आणि 18 तारखेपासून आरोहीची शाळेची सुरुवात होणार आहे. आणि आज आम्ही गावात जाणार होतो. म्हटलं तुम्हालाही घेऊन जाऊया गावात, पण असं झालं की स्वामी त्याच्या पप्पांसोबत राहील पण खूप त्रास देईल. म्हणजे कारण जर मी आणि आरोही गेली तर घरात कोणी राहणार नाही. आणि कसं असतं ना, गावात फिरणं, जे नाशिकचे लोक आहेत त्यांना माहिती आहे की गावात फिरायला बराच कालावधी लागतो, बराच टाईम लागतो. एक मिनटं, एकच मिनटं. हां, तर तुम्हाला मी सांगत होते की आज रविवार आहे, गावात तुफान गर्दी असेल. तर आरोहीचं आणि माझं ठरलं होतं की आपण गावात जाऊया, आरोहीचे पप्पा स्वामीला सांभाळतील. पण मग मी नंतर विचार केला की तो पोरगं <laughs> थांबणार नाही, म्हणजे मॅक्झिमम अर्धा पाऊण तास तो थांबेल, नंतर त्याला आठवण येईल आईची आणि मग मला तिथून आहे त्या कंडिशनमध्ये इकडे यावं लागेल. मग तिला मी म्हटलं तू तुझ्या पप्पांबरोबरच जा. मला माहिती आहे तिच्या पप्पांबरोबर गेल्यावर ती ज्या वस्तू नको आहे त्या घेऊन येईल आणि महागाच्या वस्तू आणेल. मी हळू बोलते कारण स्वामी झोपलाय. कारण महागाच्या वस्तू आणेल, पप्पांना काही कॅल्क्युलेशन कळत नाही, कारण ते खूप त्यांच्याबरोबर गेली की त्यांना तिला जे आवडतं ते घेते. आणि त्यांचं पण असं असतं की माणसांचं असतं ना की नाही काहीतरी चांगलंच घ्यायचं, महागाचंच घ्यायचं, असं आमच्याकडे आहे. आणि मी फार बचत करते, मी फार कंजूस आहे. मला असं वाटतं की <clears throat> होतं आहे ना तर एवढ्या ब्रँडेड गोष्टी घेतलाच पाहिजेल का, केलंच पाहिजेल का? आणि आरोहीच्या पप्पांचं असं नाही, <clears throat> ब्रँडेडच घ्यायचं, चांगलंच घ्यायचं, करायचं व्यवस्थित. आता ती व्हॅनमध्ये जाते ना तर ते स्कूल बॅग पटकन खराब होते आणि धुवून धुवून किती धुणार आहे, तर व्हॅनमध्ये स्कूल बॅग खराब होते म्हणून त्यांनी असं ठरवलं की दरवर्षी स्कूल बॅग आणायची. आणि काल आम्ही डीमार्टला गेलो होतो, तिकडनं पण तिला छत्री आणली ट्युशनला जायला आणि कंपास आणली, 200 रुपयाची कंपास आणली. आपल्या काळी तर मी तर ती पत्र्याची कंपास, ती कॅमलच्या कंपासमध्येच माझं आयुष्य गेलं. आजकाल असं नाही आहे. म्हणजे आरोजी पप्पा आणि मी तेच म्हणत होते की यार आपलं कसं होतं ना, आता टिफिन बॉक्स मला तिने व्हिडिओ कॉल, आता तिचा जस्ट व्हिडिओ कॉल होता, व्हिडिओ कॉलद्वारे तिने एकदम असा भारी टिफिन घेतला आहे, मिल्टनची बॅग घेतली, मिल्टनची बॉटल घेतली आहे. बघू आता किती खाते टिफिन आणि किती पाणी पिते. आता स्कूल बॅग वगैरे ते घेणार आहे, ते आल्यावर तुम्हाला दाखवते तिने काय काय खरेदी केली. नाही तर खरं तर आम्हीच जाणार होतो. आणि इतकं भयानक गरम होतं आहे बाहेर, आता पूर्ण आभाळ आलं आहे, पण नाशिकला अजून काही पाऊस झाला नाही. थोडासा भुरभुर परवा शुक्रवारी झाला, काल तर काय फक्त आभाळच होतं. आज काय होतं काय माहिती. आणि आता पाऊस पडला पाहिजे बाबा, अजिबात लय बोर झाला. आणि हे पण आणलं आरोहीची स्टेशनरी वगैरे ठेवायला डीमार्टला गेल्यावर. म्हणजे खरं सांगते, आणि मी एक कमेंट्स वाचली होती, एक रील्स पाहिला होता, त्यात एका दादाची कमेंट्स अशी होती की डीमार्टला गेल्यावर आपल्याला कळतं की आपण किती गरीब आहे, आपल्या संसारात किती वस्तूंची गरज आहे आणि ज्या वस्तू लागत नाही त्या आपण घेऊन येतो. मी तसंच केलं. म्हणजे ॲक्च्युली बिस्किट वगैरे ठेवण्यासाठी पण एक डबा आणला, खूप छान येतो, 180 रुपयाचा तो सुंदर असा बास्केट टाईप डबा आहे. आणि हे आणलं. आता हे म्हटलं तुझ्या स्टेशनरी वगैरे ठेवायला कामाला येईल. असे ऑलरेडी 2 आहे माझ्याकडे पडलेले, तरी मी एक आणलं.
पण छान वाटलं मला की चांगलं काहीतरी अजून एक तिथं पडलेलं आहे. बघू काही ना काही वस्तू ठेवायला कामाला येतं किंवा स्वामीचे सॉफ्ट टॉईज वगैरे ठेवायला कामाला येईल. अगदी हे 300 रुपयाचं होतं. नाही नाही, असं नाही होणार. हे तर 29 डीमार्ट प्राईस बघा मैत्रिणींनो, मी पाहिलं पण नाही, मी आत्ता बघते 299, 300 रुपयाचं आणलं मी. मला खरंच माहिती नव्हतं हे 300 रुपयाचं वगैरे. आता उलटं वाटत असेल फ्रंट कॅमेरामुळे. हे 300 रुपयाचं आणलं मी. हे असं होतं माहिती का, हे आरोही आणि आरोहीच्या पप्पाने इतकी घाई असं नाही, घे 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 घे, मी पाहिलंच नाही. ठीक आहे चला, चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे, काही ना काही ठेवायला नक्की कामाला येईल. असो <laughs> बघू आता आरोहीने अजून किती खर्च करून आणला आहे, तुम्हाला आल्यावर दाखव.
तर मी तब्बल 8 दिवसानंतर फायनली हे कांदे भरून ठेवले. कांद्यात घाण पण खूप होती, ज्याला आपण पाला म्हणतो ना कांद्याचा, सालं, ते खूप होते. आणि एवढे कांदे आहे आता हे मला बरेच दिवस जाईल. त्याच्यानंतर संध्याकाळची वेळ झाली, मी दिवसभर म्हणजे नंतर काही शूट नाही केलं. तर म्हटलं आता तुम्हाला दाखवते आज मी काय स्वयंपाक केला. रविवार होता, तर रविवारच्या दिवशी छोले भटुरे खाणार होतो आम्ही, पण नेमकी छोले वगैरे भिजत घातले नाही आणि वेळेवर अशा गोष्टी खायला सुचतं, मग अशा वेळेस काय करणार ना. मग वरण भात आणि मेथीची भाजी ठरवलं होतं. इथे मी स्वामीसाठी खिचडी बनवत होती. आणि त्याच्यानंतर आम्हाला वरण भात आणि मेथीची भाजी केली होती. चपात्या मी ऑलरेडी करून ठेवल्या होत्या. याच्या धाकामुळे फार लवकर बघा इथे तुम्हाला दिसत असेल. थोडासा वॉकरमध्ये बरा वेळ टाकते ॲटलिस्ट स्वयंपाक करूपर्यंत. कारण पण काल अचानक काय झालं, त्याचं पोट खूप दुखत होतं, खूप चिडचिड करत होता तो आणि त्याच्यामुळे आम्हाला वैताग आला होता की हा इतका काय चिडचिड करतोय. आताही तुम्हाला त्याचा आवाज येत असेल. तर कदाचित हे वातावरण वगैरे बदललं किंवा थोडासा आंबा पण त्याला, म्हणजे तो आंबा तसा खातो पण मे बी त्याच्यामुळे त्रास झाला असावा. तर ते वरण भात आणि मेथीची भाजी तयार होती. आम्ही जेवण केलं आणि पसारा तुम्हाला सांगते, बाप रे बाप, म्हणजे माझ्या घरात एवढा पसारा कोणाच्याच घरात नसेल असं होतं परिस्थिती. आणि मी इथे आवरूचं बघा इथे कांदे वगैरे, ती मग त्या ही जी कांद्याची घाण होती बघा तुम्हाला जी दाखवत होती. आणि ते स्वामी बसलाय.
तर माझं सगळं आवरून झालं. इथे हे भांडे घासून ठेवले जे उद्यासाठी लागणार आहे आणि बाकीचे साफ करून ठेवले. नेमकी लाईट गेलेली आहे आणि हा प्रसाद आला आहे कामाख्या देवीचा. आमच्या शेजारच्या मावशी गेल्या होत्या, तर तो सगळ्यांनी खाल्ला. आता थोडासा बाकी जो आम्ही उद्या खाऊ. आणि आरोहीने काय काय सामान आणलं ते तुम्हाला दाखवते. वाजले आहे 10:45 आणि मी तुमच्याशी दुपारीच बोलली. दुपारी बोलल्यानंतर हा बाबा सगळा पसारा आणून ठेवला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर तुमच्याशी मी दुपारी बोलली आणि त्याच्यानंतर मी झोपली.
नंतर मग ही तुम्ही 4 वाजता आले. 4 वाजता आल्यावर मग नंतर काही झोप पण नाही झाली, थोडा वेळ पडली फक्त. आणि नंतर स्वामी खूप चिडचिड करत होता. थोडंसं त्याला जुलाब होत आहे, माहिती नाही का. कदाचित मी त्याला जी मखाण्याची पेस्ट करते ना, त्या मखाण्यामध्ये काहीतरी गडबड असावी. असो, आता ते थांबवून घेते. कधी काय होईल ना पोरांचं सांगू शकत नाही. आणि आता वातावरण बदललं की आजारपण आलंच. म्हणजे आता पाऊस सुरू झालेला आहे नाशिकमध्ये आणि मला इतकं टेन्शन आलेलं आहे ना, टचवूड जगातले सगळे जे छोटे बच्चू आहे ना, त्यांना कुठल्याच या क्लायमेटचा त्रास नको व्हायला.
पाऊस आहे.
असो, तर त्याला थोडेसे जुलाब वगैरे झाले, पण आता झोपलाय तो. स्वामी पण झोपला, त्याचे पप्पा पण झोपले, कारण उद्या आहे फर्स्ट शिफ्ट. आणि आज आम्हाला प्रचंड बोर होत होतं, तर माहिती नाही का. एक तर रविवार होता आणि रविवारी ना बाकीचे पण खूप कामं असतात. लाईक दळण बघा, तुम्हाला दाखवते आत्ताच संध्याकाळी दिसतंय का, दळण दळून आणलं. आणि हे सासूबाईंनी आणलं दुपारी, त्या आल्या होत्या. तर त्यांनी काय आणलं माहिती का?
चटई.
हा म्हणजे जे असतं ना आपलं फडकं फडके असतं बघा, किंवा काय काय आणलं का, पायतण असतं, ज्याला आपण काय पायपुसणी म्हणतो, ते आणलं आहे. कल्याणवरनं त्या नेहमी मुंबईला गेल्या की काहीतरी ढीगभर घेऊन येतात, ते आणलं आहे. कपडे आणलेले आहे, म्हणजे जे रुमाल असतं आपण म्हणजे क्लीन करण्यासाठी जे रुमाल असतात, ते ठेवलेले मला दाखवायचं लय कंटाळा आला आहे.
क्लीन करेल.
जे क्लीन करण्यासाठी जे रुमाल असतात किंवा आपण चपाती वगैरे भाजण्यासाठी जो रुमाल वगैरे असतो तो आणला आहे. तर ते लिटरली एक डझन आणलेले आहे, तसेच ठेवले. आता उद्या ते दिवाणखाली ठेवेल. आणि काय काय वस्तू आणल्या तुम्हाला दाखवते, आता आरोहीच दाखवेल तुम्हाला. आणि इतकं अवाढव्य खर्च केला आहे काहीच आहे, म्हणजे ठीक आहे क्वालिटी चांगली आहे, पण एवढं महागाच्या वस्तू घ्यायच्या गरज नाही.
पण कंपास ते सगळं कामाचंच आहे ना मम्मी.
सगळं कामाचं आहे ते, पण इतकं गरज नाही असं मला तरी वाटतं. बघू चला दाखवा. तर ही कंपास 199 डीमार्टमधून घेतली आहे आणि ही वर्षभर आरोही वापरणार आहे.
हो.
आणि जर ती खराब झाली तर मी तिला दुसरी घेऊन देणार पण नाही आहे, हे कन्फर्म. कारण एवढे लाड आणि ते काहीच कामाचे नाही आहे. आपल्या वेळेस उठला का?
नाही.
आपल्या वेळेस असं काही नव्हतं, पण असो. ही छत्री आणली आहे ट्युशनला जाण्यासाठी.
रेनकोट पण आहे.
रेनकोट पण आहे, पण छत्री पण आहे. छत्री रेनकोट सगळंच आहे. तर ही स्कूल बॅग घेतली. ॲक्च्युली स्कूल बॅग का बरं घेतो, मागच्या वर्षी पण घेतली होती, ते तर तेव्हा तर तिचे पप्पाच गेलो होते, तेव्हा तर आम्ही नव्हतो गेलो. तर स्कूल बॅग का बरं घेतली, कारण ती व्हॅनमध्ये जाते जसं तुम्हाला सांगितलं, ती खूप खराब होऊन जाते. रोज ती धुवायची आणि ती ब्रशने घासली की ती खराब पण होऊन जाते. तर चांगली ही आता ही किती वर्षभर जाईल असं मला वाटतं आहे. येस, आता मला सांगा शाळेत एवढीशी बाटली घेऊन कोण जातं सांगा बरं. मिल्टनची आणली आहे 350 रुपयाची.
ही मी ट्युशनला नाही नेणार.
आता ती म्हणते मी ट्युशनला नेईल, पण आरोहीचे पप्पा बोलले याच्यात भरपूर पाणी बसेल. मला वाटत नाही एखादा दीड ग्लास मोठा ग्लासभर पाणी बसेल, पण मग तिला मी जुनीच ती देणार आहे, ही ट्युशनला वगैरे देण्यासाठी घेतली आहे. काय ना
म्हणून मी जात नव्हते, सॉरी, म्हणून मी म्हणत होते की मी जाते. तिचे पप्पा ते गेले की हा टिफिन चांगला आणला आहे, 650 रुपयाचा आहे. जे मी पण दिसते बघा, जे काळे बुकच आलं, काळ्यांची भांड्यांची दुकान आहे नाशिकमध्ये आहे, त्यांना माहिती असेल. क्वालिटी खूप सुंदर आहे. मला डबा आवडला ॲक्च्युली. म्हणजे आता हा डबा आणल्यावर तिचं आता ती दुसरीला गेली आहे, तर 2-3 वर्ष टेन्शन नाही, कदाचित जास्त. सो हा एक आणला आहे असा. लास्ट टाईम मी खूप साधा आणला होता, हा असा आहे. आणि त्याच्यामध्ये हा छोटासा डबा आहे भाजी ठेवण्यासाठी आणि ओव्हल शेप होता हा, यस.
तो ओव्हल शेपचा होता ना, ओव्हल शेप.
तर असा एक छोटा आणला आहे त्याच्यामध्ये भाजी ठेवायला आणि शेजारी चपाती बसेल एवढी जागा आहे, तर ती इनफ आहे. मला असं वाटतं की डबा चांगला आणला. आणि एक आहे आता सगळ्या महिलांचा प्रश्न, डब्याला काय द्यायचं, डब्याला काय द्यायचं. आणि एक सांगू का मी तुम्हाला, मला याचा खूप अभिमान आहे की आरोही सगळं डब्याला खाते. तिचं काहीच नाही असं की मम्मी मला हे नको देऊ. लिटरली मी तिला कांद्याची पातसुद्धा डब्याला देते. कांद्याची पात मोठे मोठेसुद्धा खात नाही, पण ती डब्याला नेते. ती कधी कधी वांग्याची भाजी पण, हो नाही, आणि ती खाते पण.
मला सगळं आवडतं.
वांग्याची भाजी तिला देते. तिचं असं नाही की आज पराठाच दे आणि आज अमकच दे आणि तमकच दे, नाही. भेंडी आवडते तिला, तर हप्त्यातून दोनदा भेंडी दिली तरी होते. भेंडी, मेथी, पालक, कधी शिमला मिरची देते, कधी तोंडली देते, कधी कधी करतुलेची भाजी, आमच्याकडे करतुले म्हणतात, ती भाजी देते. म्हणजे जे काही मिळेल ते. आणि कधी काही नसलं तर रात्री चवळी भिजत घालायची, चवळी द्यायची किंवा हिरवी मूग भिजत घालायची, सकाळी ती कांदा टमॅटोमध्ये फ्राय करायची. असं सगळं आता तेच सगळं सुरू होणार आहे. तुमचं पण असंच होईल, आता शाळा सुरू होईल आणि I wish लवकर शाळा सुरू व्हावी.
18 जून.
18 जूनला शाळा सुरू होणार आहे. आता खरंच कंटाळा आला आहे तिला, बसूनही घरात कंटाळा आला आहे आणि मी पण आता बसून बसून कंटाळली आहे. आज मी आरोहीच्या पप्पांना तेच बोलली की आपणही आपल्या पोरींना फिरवायचं. ॲक्च्युली आमच्या शेजारच्या मावशी आहे, तर ते आत्ताच खूप छान डेस्टिनेशन ट्रिप त्यांची झाली आणि त्यांनी प्रसाद वगैरे आणला. तर त्यांचं मला एक आवडतं, त्या मला नेहमी म्हणतात की तुला सुट्टी असते ना, तू पोरांना घेऊन फिरव आणि आपणच आपल्या मुलांना घेऊन फिरायचं, की तिच्या नवरा तिला घेऊन फिरेल किंवा ती काहीतरी करेल, आपणही फिरायचं आणि पोरांनाही घेऊन फिरायचं आहे. आता नेमकी असं झालं आहे, आता सगळं चांगलं आहे महाराजांच्या कृपेने, पण पोरगं एवढं लहान आहे. आरोहीचे पप्पा तेच म्हणता की बाई त्याला एक, आणि असं झालं ना तो की तो अजून आताशी बसायला लागलाय, कुठे बसतो तो व्यवस्थित, पण तरी माझा डुगू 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 हालतो.
आणि हा मी ना फर्स्ट साईडला स्वामी ठेवणार आहे, स्वामीचा फोटो.
फर्स्ट म्हणजे जो कप्पा आहे तिथे तो स्वामींचा फोटो ठेवणार आहे, मागच्या वर्षी दिलेला, तर ती यावर्षी पण ठेवणार आहे.
फर्स्ट कप्पा.
आणि त्याचं असं होतं ना की तो बसतो, परत 5-10 मिनिटं डुगू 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 हालतो, परत खाली पडतो. तर अजून म्हणतो ना की असं ग्रीप एवढी पकडली नाही किंवा उभं राहतो परत हे होतं. मला अजिबात घाई नाही आहे की हळूहळू त्याची ग्रोथ खूप स्लो आहे ॲक्च्युली, आणि ठीक आहे, आम्हाला काही हे नाही आहे, पण असं वाटतं कधी कधी यार हो बाबा पटकन मोठा. एक तर त्याला काय होतं ते मला समजत नाही, मग तो नुसता कधी कधी
कंटाळा येतो, फर्स्ट्रेट होतं, पण ठीक आहे, एक वर्ष गेलं आहे, अजून 6 महिने कदाचित थोडंफार मुक्याच्या खुणा जरी त्याने केल्या काय होतंय ते, तर ते मलाही समजेल. असो, ही पण एक फेज आहे आयुष्यातली, ही फेज परत येणार नाही आहे. मी खूप एन्जॉय करते आरोहीच्या पप्पांची. ते म्हणतात कधी कधी त्यांनाही जाणवतं की हाल होता, ही कशी करते, पण मजा आहे. आणि ही आहे ना, तुम्हाला खरं सांगते, आरोही खूप त्याला सांभाळते. इथं आवाज येतो बेटा, मी बोलते ना, तू तिकडे जा. आरोही खूप सांभाळते त्याला, प्रचंड सांभाळते. कधी कधी चिडते पण, कधी कधी त्याला मारते पण, ती धपाटा पण देते त्याला. वीज चमकली, बापरे बापरे, एकदम बेकार वीज चमकली. असो, नाशिकला पाऊस सुरू झाला आहे, मोस्ट अवेटेड. पटकन सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडू दे, गरज आहे आपल्याला खूप जास्त पावसाची. असो, चला आता मी पण झोपते, कारण उद्या पहाटे उठायचं आहे मला आणि आरोहीच्या पप्पांना पण बेल मलाच लावायची आहे. आणि ठीक आहे, बघू आपण आता. आता 8 दिवसाच्या ह्या कालावधीमध्ये ना बऱ्याच काही गोष्टी करायच्या आहे. तर 1-2 ठिकाणी जायचं आहे आरोहीला घेऊन, हॉटेलला जायचं आहे मैत्रिणीसोबत. मी तिला ठरवलं आहे की यस, मी तुम्हालाही सांगते, थोडासा जास्त वेळ नाही घेणार तुमचा.
चालेल.
मी तिला सांगितलं आहे की मंडे टू फ्रायडे म्हणजे मंडे टू सॅटर्डे अभ्यास करायचा. प्रत्येक रविवारी माझी मैत्रीण किंवा मी, म्हणजे मयूर मी किंवा म्हणजे आमची फॅमिली किंवा मैत्रीण आणि आम्ही तिला कुठेतरी घेऊन जाणार, कुठेतरी तिला आम्ही डेफिनेटली नेणार. मग ते गार्डनला असो, इव्हन पाणीपुरी खायला असो, काहीतरी असो, सीझन वाईज असो. जर पाऊस वगैरे असेल तर पाणीपुरी वगैरे नाही, पण तुला आम्ही हप्त्यातून एकदा घेऊन जाणार. पण सोमवारपासून शनिवारपर्यंत अभ्यास करायचा. आणि मलाही तिने प्रॉमिस केलेलं आहे. आता तिला ट्युशन लावणार आहे, बऱ्याच ॲक्टिव्हिटी आम्ही करणार आहोत घर बसल्या. आता स्वामी पण येणार आहे, तिचे बुक्स वगैरे फाडायला तो लागलेला आहे, म्हणून मग ती सगळ्यातून आता हे पूर्ण वर्ष जाणार आहे. तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. चला आजचा व्हिडिओ तेच थांबवते.
आणि सॅटर्डे संडेला पण एक क्लास आहे माझा.
हां, ती आपण लावल्यावर सांगू, ठीक आहे.
हम्म.
चला, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.